THE NEWS LINE, अचूक वेधक.
आज दिनांक 1 जुलै रोजी महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त कराड मर्चंट व महिला मर्चंट यांनी संयुक्त विद्यमाने रिमांड होममध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला कराडचे उपविभागीय अधिकारी अतुल मेत्रे, उपविभागीय कृषी अधिकारी रियाज मुल्ला, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रतापराव पाटील, मर्चंट कुटुंब प्रमुख सत्यनारायण मिनियार, चेअरमन माणिकराव पाटील यांची उपस्थिती पाहायला मिळाली. THE NEWS लाईनसाठी सुरेश पवार, कराड.
एक आई असते आणि एक मुलगा असतो. त्या आईचा मुलगा तो दररोज शाळेत जात असतो आणि दररोज शाळेत जाताना तो आईकडून दशम्या घेत असतो आणि दशम्या घेतल्यानंतर ज्यावेळी शाळेत जातो, दुपारचं जेवण करतो. एक दिवशी त्या दशम्यामधले चपाती भाजीमधली एक थोडी भाजी शिल्लक राहते आणि चपाती शिल्लक राहते. तो विद्यार्थी येताना दररोज त्याच्या रस्त्यावर, मार्गावर एक वयस्कर महिला ही एक छोटस ताडपत्री वजा छोटस झोपडं टाकून बसलेली असते आणि ज्यावेळी तो मुलगा सकाळी जातो, संध्याकाळी शाळा
स्वीकारणे, कर्ज वाटणे, नफा मिळवणे हे न करता समाजाच्या दृष्टीने सामाजिक कार्य करण्यासाठी विविध उपक्रम राबवते. आपल्या होणाऱ्या दरवर्षी नफ्यातून 10% रक्कम समाजासाठी वेगळी काढली जाते. त्यातून मर्चंट परिवाराने जिल्ह्यात बरेच सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. कोल्हापूरचा पूरग्रस्त असेल, सांगली पूरग्रस्त असेल, त्या ठिकाणी लोकांना मदत केलेली आहे. गरीब गरजू कुटुंबांना मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळात आमच्या सर्व शाखेतील प्रत्येक शाखेला 200 कुटुंबांना, गरीब कुटुंबांना धान्य असेल, किराणा असेल, त्याचं साहित्य असेल, त्याच्यावर पण मदत केलेली आहे. तसेच गारेवाड्या येथे शिवम प्रतिष्ठानला वृद्धा
THE NEWS LINE, अचूक वेधक.